एखादी गोष्ट आपल्याला हवी आहे पण जर ती नाही मिळाली त्यावेळेस आपला जो आतून जळफळाट होतो तो खूप वेगळा असतो आणि आतून आपल्याला खूप वेदना होतात आणि आपण त्या वेदनेच्या भरामध्ये काय करतोय, किती द्वेष काढतोय हे सुद्धा कळत नाही. आता असंच बघा संजय राऊतांचं झालंय. आता राऊतावर बोलायचं नाही बोलायचं नाही हा विचार दररोजच येतो, पण नेहमी बघा काही अशा लोकांविषयी बोलणं हे खूप महत्त्वाचं असतं. मग बघा काय होतं, एक साधू असतो, एक विंचू असतो. एक तो विंचू पाण्यामध्ये पडलेला साधू त्याला विंचूला बाहेर काढतो हातामध्ये, त्यावेळेस विंचू त्याला डंक मारतो, परंतु तो आपला हात असा करतो, विंचू खाली जाऊन पाण्यात पडतो. परत जाऊन त्यांना विंचूला वर घेतं, परत त्या विंचू डंक मारतो, परत तो खाली पडतो. मग त्या पाठीमागचा अनुयायी म्हणतो की महाराज तुम्ही ते विंचू बाहेर काढता, तुम्ही त्याचा जीव वाचवता, पण ज्यावेळेस तो बाहेर येतो त्यावेळेस तुम्हाला तो डंक मारतो. त्यावेळेस तो साधू म्हणतो, चावणं हा त्याचा धर्म आहे आणि त्याला वाचवणं हा आपला धर्म आहे. सकाळी 9 वाजता बोलणं हे राऊतांचा धर्म आहे, पण आपल्याला लोकांना जागृत करणं, लोकांपर्यंत खऱ्या गोष्टी पोहोचवणं हा आपला धर्म आहे, म्हणून हा व्हिडिओ आणलेला आहे. बघा सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपलं जे व्हॉट्सअप चॅनल आहे जाऊन तुम्ही तो जॉईन करून घ्या, त्यावर तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. तुम्हाला मी खाली लिंक देतो, जाऊन तुम्ही त्यावर जॉईन करून घ्या, ठीक आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आपला परिवार खूप छोटा आहे, व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पसरला पाहिजे. बघा 2019मध्ये एक महिला काँग्रेस मार्गे शिवसेनेमध्ये येते, प्रियंका चतुर्वेदी. प्रियंका चतुर्वेदी 2019ला शिवसेनेमध्ये येते आणि त्यांनी 2020मध्ये ते राज्यसभेच्या खासदार बनतात. त्यावेळेस तत्कालीन लोकांनी त्यावेळेस कॉन्ट्रोवर्सी केली होती की हे आत्ता आले आहेत आणि परत ते लगेच खासदार, आम्ही निष्ठावंत आहोत, आम्ही इथंच आहोत, आम्ही जुने आहोत, आम्हाला चान्स का नाही मिळाला. झालं असं घडलं होतं त्यावेळेस, पण त्यांनी काही कारणं दाखवून त्यांना तरी सेटल केलं. 2020ला ते राज्यसभेच्या खासदार, एक हिंदू भाषिक महिला, आणि त्यांचा कार्यकाल आहे 2026मध्ये, म्हणजे पुढच्याच वर्षी. ज्यावेळेस त्या काँग्रेसमध्ये होत्या त्यांची भूमिका ही आक्रमक होती काँग्रेसच्या हितासाठी, आणि त्यांनी शिवसेना त्यांनी त्यावेळेस तोफ डागले होते. असो, आता प्रियंका चतुर्वेदी, आदित्य ठाकरे ह्या दोघांचं हे नाव पाठीमागं खूप व्हायरल झालं होतं. त्यातून एक गोष्ट समोर आली की प्रियंका चतुर्वेदी ह्या ठाकरेसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. मग आता काय झालं, किरण रिजिजू साहेब जे आहेत आपले भारताचे मंत्री, मग त्यांनी फोन केला उद्धव ठाकरे साहेबांना. उद्धव ठाकरेंना फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या ह्या ह्या महिलेंना आम्ही बाहेर पाठवतो डेलिगेशनसाठी.
मग त्यावेळेस ठाकरे साहेबांनी काय बोललं की आम्ही देशाकरता आहे, पुढे उभे आहोत, आमच्यासाठी देश ह्या सर्वस्व आहे. जे काय आमचे इंटरनल भांडणं आहे ते भांडणं आतमध्ये असतील हो, बाहेर काय नाही, आम्ही बाहेर सगळे एक आहोत, आम्ही लढू. हे बोललं कोण? हे उद्धव ठाकरे बोलले आणि त्यांनी त्या नावाला दुजोरा दिला. उद्धव ठाकरेंच्या संमतीशिवाय ते नाव फायनल झालं का? हा पहिला मुद्दा, अजिबात नाही. आणि किरण रिजिजूंनी त्यांना फोन केले होते, याचा अर्थ त्यांनी विचारलं असेलच. आणि ज्यावेळेस उद्धव ठाकरे बोलले असते की तुम्ही संजय राऊतांनाच पाठवा, त्यावेळेस निर्णय झाला असताना संजय राऊतांनाच पाठवलं गेलं असतं. पण या ठिकाणी संजय राऊतांचं कुठंच नाव नाही. एवढे वरिष्ठ पत्रकार, एवढे वरिष्ठ संपादक, एवढे वरिष्ठ राज्यसभेचे सदस्य आणि एवढे विचारवंत ज्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे नरकातील स्वर्ग, त्यांना डावलले. हा त्यांच्याच प्रतिभेवरती झालेला घात आहे. त्यांची जी एक प्रतिभा आहे, प्रतिमा आहे, ते उत्कृष्ट आहे, त्यावरती घाला घातला गेला आणि त्यावेळेस त्यांना तिथून बाहेर काढलं. मग त्यावेळेस ज्या वेळेस प्रियंका ताईचं नाव त्या ठिकाणी आलं डेलिगेशनमध्ये, त्यापूर्वी ठाकरे साहेबांचे जे खास विश्वासू मित्र आहेत संजय राऊत, हे काय बोलायचे की आम्हाला डेलिगेशनसाठी एक प्रमुख जो असतो गटाचा तो द्या. आता एकूण 7 गट पाडलेले आहेत, त्यांना त्यामधील प्रमुख पाहिजे होते. पहिला मुद्दा हे झालं. मग त्यानंतर नाव आलं प्रियंका ताईचं, मग त्यांच्या पायाखालची जमीन सरकू लागली, त्यांचे तळपायाची आग ही मस्तकाला झणझण जाऊ लागली. मग नंतर काय, आता दातही आपले आहेत, खोटंही आपले आहेत, आणि आपला जो मित्र आहे त्याने आपल्याला धोका दिला आहे. दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, ही अशी गोष्ट. मग त्यावेळेस आता करायचं काय? आपलं आपण ज्यांचा झेंडा आटके पार घेऊन व्हायला होता, त्यांची आपण शिवसेना संपवायचे स्वप्न बघितले होते आणि आतापर्यंत प्रत्येक गोष्ट आपल्या सल्ल्याशिवाय होत नव्हती. मग आता असं काय घडलं की त्यांना आपला सल्लासुद्धा घ्यावा वाटला नाही, असं त्यांना वाटत असावं, हे माझं वैयक्तिक मत आहे. तुमचे मत हे वेगळे वेगळे असू शकतात, पण माझं वैयक्तिक मत हे आहे, त्यांना असं वाटलं असावं आतापर्यंत तुमचे निर्णय सगळे मी घेतलेत, सगळ्या गोष्टी मी केल्यात, तुम्ही मला प्रत्येक गोष्टी विचारायचं, पण आता नेमकं झालं काय, तुम्ही मला याविषयी काहीच विचारलं नाही. मी माझी भूमिका अमित शहांच्या विरोधामध्ये, राजनाथ सिंगांच्या विरोधामध्ये, भारत सरकारच्या विरोधामध्ये ही कटाक्षपणे मांडली आहे, पण तुम्ही यावेळेस मला विचारलं का नाही असं राऊत साहेबांना 100% वाटलं असेल. हे माझं बरं काय, माझं वैयक्तिक हे ओपिनियन आहे ह्या गोष्टीच्या बाबतीमध्ये.
अहो, ती आत्ता आलेली प्रियंका चतुर्वेदी, त्यांचं पक्षाकरता कार्य काय आहे? फक्त हिंदी बोलते, इंग्रजी बोलते आणि ते स्मार्ट आहे, त्यामुळे त्यांना पहिले लाओसला घेऊन गेले होते कोणीतरी, नंतर ते आता जात आहेत डेलिगेशनसाठी. पूर्ण जगामध्ये जाऊन ते सांगणार आहेत की हे झालं ते पाकिस्तानची चूक आहे, पाकिस्तान भारतामध्ये अशा कार्यवाह्या नेहमीच करतो आणि आतंकवाद पाकिस्तान हे एक्सपोज करणार आहेत बाहेर जाऊन. मग आता इथं प्रश्न पडतो, राऊतांना या ठिकाणी प्रश्न पडणं साहजिक आहे. म्हणजे त्यांच्या जे बुद्धिमत्तेवरती गोष्ट आली, कारण त्या ठिकाणी डेलिगेशनसाठी राऊत हे पात्र नाही आणि प्रियंका ह्या पात्र आहेत. इथं साहेबांचा युगो जो होता तो हार्ट झाला असावा. मग त्यानंतर जे काही बाहेर बोललं, सरकारी खर्चाने वऱ्हाड पाठवायची काय गरज होती? त्यानंतर अमित शहांचा राजीनामा घ्या, गृहमंत्र्याचा राजीनामा घ्या, मोदीवरती टीका, सरकारवरती टीका, आणि त्यांच्या जे अक्का आहेत सुषमा अंधारे यांनी तर हद्दच केली, त्यांनी शंका घेतली आहे भारतीय सैन्यावरती. अहो, कुठपर्यंत तुमची विचारसरणी आहे? आता तुमच्याच मित्रानं, तुमच्याच पक्षप्रमुखानं सांगितलंय की प्रियंका चतुर्वेदी ह्या योग्य आहेत. याचा अर्थ काय? राऊतांचा पोपट झालाच. बघा, त्यांच्या पूर्वी एक दिवसा अगोदर शरद पवारांनी यांचे कान टोचले. कसे? राऊतांचं हे स्टेटमेंट त्यांनी बघितलं असेल किंवा त्यांना कोणी सांगितलं असेल, त्यावेळेस त्यांनी सांगितले होते की स्थानिक राजकारण करू नका. जे राजकारण स्थानिक हे राऊत करतात आणि केंद्रामध्ये राहुल गांधी करतात, खेरा करतात, हे तुम्ही राजकारण करू नका, हे ठणकावून काकानं सांगितलं. पण काकानं सांगूनही हे शांत राहतील असं होऊ शकत नाही, कारण काकानं जे पुस्तक लिहिलं म्हणजे संगती, सांगा ती का संगती काय आहे ते, आणि तसंच पुस्तक राऊतांनी काढलेलं आहे नरकातला स्वर्ग. म्हणजे एक आतूनच एक मोठा असा एक कलाकार, वाग्मयकार, लेखक, त्यांच्या युगोवर एक घाला घातला गेला. कारण एवढं साहित्य लिहून, एवढे विचार मांडून त्यांच्या विचारांचं लोक पारायण करणार आहेत, एवढं काही प्रसिद्धी मिळाली त्या दिवशी. पण त्यानंतर लगेच झोला मिळाला की त्या डेलिगेशनसाठी हा व्यक्ती योग्य नाही. हे केंद्रानं कोणी बोललं नाही, हे भाजपवाले कोणी बोलले नाहीत, हे युतीवाले कोणीच बोलले नाहीत, ते दाखवलंय ते म्हणजे उद्धव ठाकरेंनी. हे बरं का, माझं वैयक्तिक मत आहे की हे उद्धव ठाकरेंनी त्याला नाकारलंय संजय राऊतांना पाठवायला डेलिगेशनमध्ये, कारण त्यांना इंग्रजी बोलता येत नसावी, त्यांना मुद्देसूद बोलता येत नसावं, त्यांचा अभ्यास नसावा, असे कारणं असू शकतात. हे माझं वैयक्तिक मत आहे. आणि हे उद्धव ठाकरेंना वाटलं असावं म्हणून त्यांनी यांचं नाव वगळलं, त्यांचं नाव यांनी घेतलं नाही, त्यांनी नाव डायरेक्ट भाऊ चतुर्वेदी साहेब मॅडमचं. हे माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं याविषयी मत काय नक्कीच कळवा. मग आता मित्रानं मित्राचा काटा काढला.
अशी एक व्हायरल गोष्टी बाहेर चालू आहेत. पण संजय राऊतांची जी भूमिका आहे, हे भूमिका उद्धव ठाकरेंची आताची भूमिका ही वेगळी आहे. उद्धव ठाकरे म्हणले की जागतिक स्तरावर आम्ही एक आहोत, आम्ही भारताच्या सोबत आहोत, आमचे आतले भांडणं काही असू द्या, आम्ही आतल्या आत घेऊ, पण आम्ही केंद्रामध्ये आम्ही बाहेर जे भूमिका मांडतोय ती आम्ही सरकारची भूमिका मांडतोय आणि आम्ही पूर्ण एक आहोत. उलट राऊत नेहमी आग पकड करतात. जे काही भूमिका राऊतांची आहे ती भूमिकाच राहुल गांधींची आहे, एवढं स्पष्ट आहे. मग आता दोघा दोघांनी कारण टोचून, यांचा पोपट करून, यांचा गेम करून आता यांना अजून काय काय यांच्यासाठी करावं लागेल, मग यांना सद्बुद्धी येईल, एवढं लक्ष लोकांचं यांच्यावरती आहे. कारण एखादी गोष्ट रोजचं रोजचं लोकांच्या कानावरती येते ना, त्यावेळेस 100रातील 90 लोकांना नको वाटतं, पण 10 लोक असतात इम्प्रेस त्यांच्याकडे व्हायला. ते 10 लोकही तिकडे इम्प्रेस होऊ नये एवढीच आमची इच्छा. कारण राष्ट्रवाद माणसाच्या मनामध्ये, राष्ट्रवाद माणसाच्या हृदयामध्ये हा तेवत राहिला पाहिजे. आणि सगळेजण केंद्राच्या साथीला उभे आहोत आणि भारत सरकारच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहोत, हे आम्ही वारंवार सांगतो. तुम्ही मला खाली कमेंट करून सांगा की आम्ही सरकारच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहोत आणि शासन जो निर्णय घेईल तो निर्णय आम्हाला मान्य असणार आहे. खाली कमेंट करा आणि तुमचं या विषयावरती मत काय हे पण खाली कळवायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, राम राम.